Ambernath पूर्वेतील आनंदनगर MIDC परिसरात कामावर जात असताना झालेल्या अपघातात गंभीर जखमी झालेल्या प्रवीण विजय चव्हाण याचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. दिनांक 24 जानेवारी 2026 रोजी सकाळी सुमारे 8:45 वाजण्याच्या सुमारास MIDCतील राज हॉटेल परिसरात हा भीषण अपघात घडला होता. प्रवीण चव्हाण हे नेहमीप्रमाणे होंडा हॉर्नेट दुचाकीवरून कामावर निघाले होते. त्याचवेळी रिक्षाचालक रामधनी यादव याने भरधाव वेगात व निष्काळजीपणे वाहन चालवत प्रवीण यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात प्रवीण यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. अपघातानंतर स्थानिकांच्या मदतीने त्यांना तातडीने MIDC Ambernath येथील विजय हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. तेथे त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली व त्यांना ICUमध्ये ठेवण्यात आलं होतं. मात्र अनेक दिवस मृत्यूशी झुंज देत अखेर दिनांक 30 जानेवारी 2026 रोजी उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. प्रवीण यांच्या पश्चात 4 वर्षाचा मुलगा असून पत्नी 9 महिन्याची गरोदर आहे. घरातील कर्ता पुरुष अचानक गमावल्याने चव्हाण कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. या घटनेनंतर कुटुंबियांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा आहे. दरम्यान आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी आणि पीडित कुटुंबाला न्याय मिळावा अशी जोरदार मागणी नातेवाईक व नागरिकांकडून करण्यात येत आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात रिक्षाचालक रामधनी यादव याच्या विरोधात भारतीय न्याय संहिता BNS 2023चे कलम 281, 125 अ, 125 ब तसेच मोटार वाहन अधिनियम 1988चे कलम 184 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहे.